नमस्कार, साम्राज्य क्रिएशन अमृतकणमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आपण गुप्त नवरात्र सुरू आहे आणि देवी भागवताचा भाग बघतोय. विष्णूच्या हयग्रीव नामक अवताराची कथा बघणार आहे. त्याआधी देवीला वंदन करूया. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. ऋषींनी सुताला प्रश्न केला, सुता, तू ही मोठीच आश्चर्यकारक गोष्ट सांगितलीस, पण आता आम्हाला एक अशी शंका आहे की माधव भगवंताचे मुंडके सुद्धा तुटून पडले आणि सर्व कर्त्या जनार्दनालाही हयग्रीव रूप मिळाले. तो तर सर्व देवांचा आधार आहे आणि ते सुद्धा त्याची स्तुती करीत असतात, तोच तर अधिकारण आहे. मग त्याचे डोके कसे काय तुटले, दुर्दैवाने तुटले? ही घटना केव्हा घडली आणि हे असे होण्याचे कारण काय? या सर्व गोष्टी तू आम्हाला विस्तारपूर्वक सांग. सूत म्हणाला, सर्व मुनिजन हो, परम तेजस्वी अशा विष्णूचे हे चरित्र सांगतो, तुम्ही लक्षपूर्वक ऐका. आणि हा अध्याय आहे 5वा स्कंद पहिला याच्यातला. आणि तो सनातन देव एकेकाळी भयंकर असे युद्ध 10,000 वर्षापर्यंत केल्यामुळे दमला. मग एका चांगल्या आणि निर्वेद जागेवर पद्मासन घालून आणि धनुष्याच्या एका टोकावर हनुवटी टेकून बसला. श्रम फार झाले होते म्हणून तिथेच बसल्या बसल्या त्याची झोप लागली. असाच पुष्कळ काळ निघून गेला. एकेका वेळी इंद्रासह सर्व देवदेवता ब्रह्मदेवाला पुढे करून यज्ञ करण्याकरता तयार झाले. कार्य सिद्ध व्हावे या हेतूने सर्वजण विष्णूला भेटावयाला वैकुंठाला गेले. तिथे तो न आढळल्यामुळे अंतर्दृष्टीने त्याचा ठिकाणा पाहून सर्वजण तिथे जाऊन पोचले. झोपेत असलेला असा तो त्यांच्या दृष्टीस पडला. अशा स्थितीत त्याला पाहून, त्या विष्णूला पाहून ब्रह्मदेव, रुद्र आदी करून सर्वजण मोठ्या विचारात पडले. मग त्यावेळी इंद्राने सर्वांना विचारले की आता विष्णूची झोप मोडावी यासाठी काय करावे बरे? त्यावर शंकर म्हणाले, कुणाचीही झोप मोडण्याचे पाप मोठे असते, परंतु यज्ञ करणे तर आवश्यक आहे. त्यावेळी ब्रह्मदेवाने वाळवी निर्माण केली. मग तो त्यांना म्हणाला की आता धनुष्याची दोरी कुरतडून टाका, म्हणजे धनुष्य सैल होईल आणि विष्णूला जाग येईल. मग देवाचे कार्य कार्य पण सिद्धीस जाईल, देवांचे कार्यही सिद्धीस जाईल. तेव्हा ते वाळवीचे किडे म्हणाले की अहो, हे मोठे पाप होईल. त्यातून सुद्धा सर्व जगाचा तो गुरु आहे, त्याची प्रेम संबंधामध्ये मोडता घालणे आणि आई व मुलाची ताटातूट घडवून आणणे या चार गोष्टींचा दोष ब्रह्महत्या एवढा आहे. तर आम्ही निद्रासुखाचा नाश का करावा बरे? आता आमचा कोणताही फायदा नाही. फायद्याकरिताच सर्व लोक पाप करतात, पाप करायला तयार होतात. जर मग आमचा काही स्वार्थ यामुळे साधला जाणार नसेल तर मात्र आम्ही हे का करू काम? ब्रह्मदेवाने उत्तर दिले, ठीक आहे, आम्ही यज्ञामध्ये तुमचाही वाटा ठेवू. हवन करतेवेळी हवनीय त्या द्रव्याचा जो भाग कुंडाबाहेर इतस्तता पडेल तो तुमचा असेल. तर आता झटपट कामाला लागा. एवढे ऐकून त्या वाळवीच्या किड्यांनी आपले काम सुरू केले आणि बघता बघता धनुष्याची दोरी कुरतडून टाकली. त्यामुळे धनुष्याचा ताण एकदम सैल पडला आणि महाभयंकर असा गर्जनेचा आवाज आला. त्या आवाजाने देव भयभीत झाले, ब्रह्मांड कंपित झाले, धरती थरथर कापू लागली, समुद्र उचंबळला व पर्वताकार लाटा उठल्या, सर्व प्राणी व्याकुळ झाले, सोसाट्याचे वादळी वारे सुटले, पर्वत डचमळू लागले, नक्षत्रे उन्मळून पडू लागली. अशा प्रकारे उत्पात होऊ लागला. दिशा झाकून गेल्या, सूर्य दिसेनासा झाला व सर्व मोठ्याच काळजीत पडले की आता पुढे काय वाढून ठेवलं आहे कुणास ठाऊक. त्याचवेळी धनुष्याचा ताण गेल्यामुळे ते सरळ झाले व त्याच क्षणी कमानीच्या टोकाच्या आघाताने विष्णूचे डोके तुटून कुठल्या कुठे फेकले गेले. जेव्हा अंधार निवळला तेव्हा ब्रह्मदेव व शंकर यांना विष्णूचे शिरविरहित धड दिसले. सर्व देवांना रडू कोसळले, ते शोक करू लागले. हे सनातन देवाधिदेवा जगन्नाथा, ही काय भयंकर गोष्ट घडली. कोणत्या देवाची ही माया आहे? तू यथेच्छ अदाह्य अभेद्य असा असतानाही हे कुणी केले? देवा, तुझ्याशिवाय आम्ही जगूच शकत नाही. आमचे कसले हे तुझ्यावरचे स्वार्थी प्रेम आहे. आमच्या स्वार्थापोटीस या भयंकर प्रसंग आम्ही ओढवून घेतला. हे विघ्न कोणत्याही दैत्याने, यक्षाने अगर राक्षसाने केले नाही, तर आम्हीच स्वार्थापोटी उत्पन्न केले. तर आता राग तरी कुणाचा धरावा? आम्ही सर्व पराधीन देवांनी आता कुठे जावे, काय करावे? आम्हाला आधार राहिला नाही की सात्विकी राजसी तामसी माया निश्चितच नाही, कारण जगद्गुरू व स्वतःच मायेचा स्वामी असताना कोणाची माया त्याचे शिर कसे उडवू शकेल? शंकरासहित सर्व देव अशा तऱ्हेने रडताना पाहून ब्रह्मदेव बोलू लागले, जे होऊ नये ते झाले. आता रडून ओरडून काय होणार? त्यापेक्षा दुःख आवरून शांत मनाने काहीतरी उपाय शोधला पाहिजे. दैव आणि पुरुष प्रयत्न दोन्ही समबल आहेत. इंद्रा, जेव्हा ही दोन्ही एकत्र येतात तेव्हा कार्य सिद्ध होते असते. इंद्र म्हणाला, अनर्थकारी प्रयत्नापेक्षा दैवत जास्त बलवान आहे असे मला वाटते. कारण पहा, सर्व देव बघत असताना विष्णूचे मस्तक कापले गेले की नाही? ब्रह्मा उत्तरला, कालगतीप्रमाणे जे समोर येते ते फळ जरूर भोगावे लागते. शुभ असो अथवा अशुभ, दैवगती कोणाला टळली नाही. देह धारण करणाऱ्याला सुख व दुःख भोगावेच लागते. शंभूने पूर्वी माझाही शिरच्छेद केला होता. त्याचप्रमाणे शापाचा परिणाम म्हणून शंकराचे लिंग गळून पडले होतेच ना. तसेच आज सुद्धा विष्णूचे मस्तक क्षार समुद्रात पडले आहे. अरे, तुलाही शरीरात हजारो भोके पडल्याने दुःख आहेच की, आणि तुला सुद्धा स्वर्गातून भ्रष्ट होऊन मानस सरोवरामध्ये राहावे लागलेच होते. अशा सारख्यांना जर दुःख भोगावे लागले तर मग कुणाला दुःख चुकले आहे का? अशीच तर या संसाराची गती आहे. तर दुःख आवरून धरावे हेच उत्तम. सुख व दुःख जिला स्पर्शही करत नाही अशी एकमेव सनातनी देवी, तिचेच चिंतन करा. ती पराप्रकृती निर्गुणा महामायाच आपल्याला यश मिळवून देईल. ती जगद्दात्री सर्वांची ब्रह्मविद्या आहे. तिने सर्व चराचरात व्यापून टाकले आहे. सुत म्हणाले, एवढे सांगितल्यावर ब्रह्मदेवाने वेदांना आवाहन केले आणि तिचे तात्काळ देवकार्यासाठी देह धारण करून समोर उभे राहिले. ब्रह्मा त्यांना म्हणाला की तुम्ही परमशक्ती सनातनी गूढ स्वरूपी व सर्व कार्यसिद्धीस नेणाऱ्या त्या ब्रह्मविद्येची स्तुती सुरू करा. अशी आज्ञा ऐकून वेदांनी महामायेची स्तुती करण्यास आरंभ केला. इथपर्यंत आपण आज हा भाग पाहतोय. दुसरा भाग आपण उद्या पाहूया, त्याच्या पुढची गोष्ट. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. देवी भागवत इतकं सुंदर आहे, इतकं छान आहे. जेव्हा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तेव्हा तुमच्यापर्यंत मी हे पोचवणारच आहे. श्रीराम समर्थ, श्रीराम समर्थ.